नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पुणे हडपसरपासून एक पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती प्राईम लोकेशनला मित्रांनो या ठिकाणी दोन ते तीन रो हाऊस विकण्यासाठी आले आहेत आणि हे row house N A clear title plan pass असून या रो हाऊसला तुम्हाला लोन सुद्धा आरामात होऊ शकतं. तुमचा सातबारा सेपरेट होणार आहे आणि एन ए क्लिअर टायटल अशी प्रॉपर्टी आहे. पुणे सोलापूर हायवेपासून अंदाजे एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती आणि हडपसरपासून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती प्राईम लोकेशनला हे तीन रो हाऊस तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. या रो हाऊसच्या आजूबाजूला मोठमोठ्या बिल्डिंग्स आहे. या रो हाऊसचं सध्या काम चालू आहे. खाली हॉल, बेडरूम, किचन लक्झरी आहे. वरच्या बेडरूम तुम्ही पाहू शकता, दोन मोठ्या बेडरूम्स वरती तुम्हाला मिळतात. प्लस तुम्हाला टॉयलेट बाथरूम सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे, जे कॉमन असणार आहे. आणि या ज्या रूम्स आहेत, बेडरूम्स आहेत, त्या मोठ्या आणि प्रशस्त आहेत. सर्व बाल्कनी एकदम फुल फ्रेम स्लायडिंग विंडो आहेत. वरती येण्यासाठी खालचा हा जिना आहे. त्याचबरोबर फर्स्ट फ्लोअरवरून सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी आणखी एक जिना आहे. बाल्कनी तुम्ही पहा, किती भव्य आणि मोठी बाल्कनी तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. आणि सध्या या रो हाऊसचं काम चालू आहे. हे कंप्लीट होऊन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येईल. पलीकडे रेल्वे ट्रॅक आहे, ट्रेन जवळनच जाते, म्हणजे काही अंतरावरती आहे. आणि वरती जाण्यासाठी हा एक जिना आहे सेकंड फ्लोअरवरती. तुम्ही या ज्या बेडरूम्स आहेत त्या सगळ्या बा त्याच्या साईज मोठ्या आणि प्रशस्त आहे. या बाल्कनीमधनं तुम्ही आजूबाजूचा व्ह्यू पाहिला तर मोठमोठ्या सोसायट्या तुम्हाला पाहायला मिळेल. पुणे सोलापूर हायवेपासून एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती अंदाजे रो हाऊस असेल आणि हडपसरपासून अगदी एक वीस मिनिटाच्या अंतरावरती हे रो हाऊस तुम्हाला पडणार आहे. तर मित्रांनो, आजूबाजूला घरं आहेत, बंगलोज आहेत आणि एवढा सुंदर असा नेचर आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला एकदम नैसर्गिक हवा मिळणार आहे. सुंदर शुद्ध अशी हवा, एकदम शांत, शहराच्या आतमध्येही नाही आणि शहरापासून जास्त लांबही नाही.